HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी मी मालेगाव शहरामध्ये आलो आणि मालेगाव शहरात आल्याच्या नंतर मला भेटणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावरती होती. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सातत्यानं लोक येत होते आणि मी त्यांना भेटत होतो आणि भेटत असताना बरेचसे सरपंच मला भेटत होते आणि सातत्यानं सगळ्या सरपंचांच्याकडनं माझ्याकडे तक्रारी मांडल्या जात होत्या. मागच्या नऊ दहा महिन्यामध्ये ज्या काही अडचणी त्यांच्यासमोर निर्माण झाल्या, जे काही प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाले ते सातत्याने माझ्याकडे मांडत होते आणि म्हणून याला एकत्रितपणे सगळ्यांना बोलवून याला काहीतरी वाचा फोडली पाहिजे असं मला वाटत होतं. यापूर्वी सुद्धा ताई असा प्रयत्न आम्ही केला होता. भारतीय जनता पक्षामध्ये मी काम करत होतो आणि सगळ्या सरपंचांना आम्ही पंचायत समितीमध्ये बोलवलं, खासदारांनी अधिकृतपणानं बैठक लावली आणि बैठक लावून अनेक सूचना केल्या, अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची एकही सूचना ही अंमलात आली नाही. बीडीओनी खासदारांना विचारलं सुद्धा नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आपण जी आढावा बैठक घेतो आहोत याचा आपण बीडीओपासून सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना, तालुका अध्यक्षांनी पत्र दिलेलं आहे की सन्मान्य धुळे लोकसभेच्या खासदार आणि सन्मान्य दिंडोरी लोकसभेचे खासदार हे उपस्थित असणार आहेत आणि म्हणून आपण या सरपंच परिषदेला आलं पाहिजे. पण एकही अधिकारी इथे उपस्थित राहिला नाही. टेक्निकली शक्य आहे का नाही मला माहित नाही, ताई टेक्निकली शक्य असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे की या अधिकाऱ्याच्या विरुद्ध तुम्ही हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल करावा. आज गेले अनेक दिवस आपण पाहतो आहोत, वीस वर्ष या मतदारसंघामध्ये विकास झाला नाही, वीस वर्ष काम झालं नाही. जसं आपण उद्धव साहेबांकडे शिवबंधन बांधलं आणि शिवसेनेच्या कामाची सुरुवात केली तसं अचानकपणानं सगळ्या विकास कामांची उद्घाटनाची सुरुवात झाली. आणि वीस वर्षापूर्वी आमदार तुम्ही झाले आणि तुम्ही उद्घाटन आज वीस वर्षानंतर करताय. आज जी कामांची उद्घाटन होत आहे ते पैसा सगळा जो आला तो सन्मान्य उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून मालेगाव शहरामध्ये आला आणि उद्धव साहेबांच्या सगळ्या योजनांचे उद्घाटन तुम्ही करताय. आश्चर्य वाटेल तुम्हाला भाऊ, आमच्या तालुक्यामधले आमदार, आमचे मंत्री हे फक्त उद्घाटन मंत्री आहेत. ते कोणीही काम केलं तरी उद्घाटन तेच करणार, दुसऱ्या कोणाला इथे उद्घाटनाचा अधिकार नाही. ताई तुम्ही अजून तुमची कामांची सुरुवात केली नाही, तुमची कामं जेव्हा विकास कामं होतील तेव्हा तुमच्या आधी जाऊन ते उद्घाटन करून येतील. कारण अनेक वर्ष आम्ही पाहतोय, खासदारांनी काम केलं तरी उद्घाटन तोच करणार, राज्य सरकारचं काम असेल तोच करणार, झेडपीचं असेल तर झेडपी सदस्य बाजूलाच उद्घाटन हाच करणार, ग्रामपंचायत आपली महाविकास आघाडीचा सरपंच का फंड त्यांनी बिचाऱ्यांनी आणला, त्यांनी काम केलं, पण उद्घाटन हेच जाऊन करणार आणि म्हणून फक्त उद्घाटन करणार हा मंत्री आहे.
आज तुमची सगळ्यांची जी स्थिती आहे ही फक्त ताईंच्या समोर आपल्याला मांडायची होती. या व्यासपीठाच्या माध्यमातून मालेगाव तालुक्यातल्या महाविकास आघाडीच्या ज्या सत्ता आहेत, त्या ग्रामपंचायती आहेत, त्यांची काय अवस्था आहे, आपण का विकास करू शकत नाही आहोत, आपल्याला लोकांनी विश्वासाने निवडून दिल्यानंतर सुद्धा आपण काम का करू शकत नाही आहोत, हे लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. आणि म्हणून एवढी मोठी जी संख्या आहे, भाऊ आमचा तालुका मोठा आहे, अडीच विधानसभा मतदारसंघ या तालुक्यामध्ये आहे आणि ज्या ग्रामपंचायती आहेत त्याच्यामध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त ग्रामपंचायती या महाविकास आघाडीच्या ताब्यातल्या आहेत. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ग्रामपंचायती आपल्याकडे असताना त्या गावामध्ये जेव्हा विकास होत नाही आणि विकास होत असताना जेव्हा केंद्र सरकारकडनं राज्य सरकारकडनं जो निधी यायचा आहे तो निधी येतो, कामं मंजूर होतात, आमच्या तालुक्यामध्ये कोणालाही टेंडर भरण्याचा अधिकार नाही. इथं चार पाचच मोजून ठेकेदार आहेत आणि ते बरेचसे मालेगावच्या बाहेरचे आहेत. त्याच ठराविक ठेकेदारांनी यायचं आणि त्यांनीच कामं करायची. इतक्या मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार या सगळ्या कामांच्या माध्यमातून चाललाय की निश्चितपणानं विकासाला दर्जा नाहीये. आणि आज मालेगाव तालुक्यामध्ये आपण पाहत असू, पुष्पाताई मंत्री असताना झालेली कामं, प्रशांतदादा मंत्री असताना झालेली कामं आजही त्या इमारती चांगल्या अवस्थेत आहेत. आणि या वीस वर्षामध्ये जो विकास झाला तो कशा पद्धतीचा झाला आपण पाहिलं. मी नेहमी चिंचव्याचं उदाहरण देतो. भाऊ, तिथं दर्जा बांधण्याचं काम चालू होतं ग्रामपंचायतचं आणि तो दर्जा बांधत असताना उद्घाटन होण्याच्या आधीच तो पडला आणि काम करणारे कामगार तिथं दबून मेले. अशा निकृष्ट दर्जाचा विकास हा मालेगाव तालुक्यामध्ये झालेला आहे. आता आमच्या शहरी भागातली जी परिस्थिती आहे तिथं खूप वाईट आहे. आम्ही पहिल्यांदा सगळ्या शहर कॉन्क्रीटचं करायचं घेतलं. कॉन्क्रीट का घेतलं? कारण कॉन्क्रीटचा कारखाना आमचा स्वतःचा आहे, आर एम सी आमचं आहे म्हणून आम्हाला करायचं आहे. आता कॉन्क्रीटचं शहर करायचं घेतलं, आमच्या मनात आलं की अनेक वस्त्या आमच्याकडे, आमच्याकडे इथं भायगाव गाव आलेलं आहे, द्याना गाव आलेलं आहे, आमचं रमजानपूर आलेलं आहे, इकडे कलेक्टर पट्टा आलेला आहे. या नवीन भागामध्ये लोकांना घरापर्यंत जायला रस्ते नाही आहेत. पावसाळ्यात अतिशय हाल होतात, अनेक लोकांना आपली वाहनं लांब ठेवून त्या चिखलातनं पायी घरामध्ये जावं लागतं. आणि मग हे जे पैसे आले या पैशाच्या माध्यमातून आम्ही ते कॉन्क्रीटचे रस्ते केले असते तर आज मोठ्या प्रमाणावरती लोकांना फायदा झाला असता, पण आम्ही ते केलं नाही. आम्ही ज्या ज्या ठिकाणी चांगले डांबराचे रस्ते होते ते सगळे रस्ते काढून टाकले आणि त्या ठिकाणी आम्ही कॉन्क्रीटचे रस्ते केले. कॉन्क्रीटचे रस्ते करताना त्याचा दर्जा इतका वाईट आहे की उद्घाटनाच्या आधीच त्यांना तडी पडलेली आहे. आणि आता रस्ते करून झाल्याच्या नंतर आम्हाला आठवलंय की आम्हाला अंडरग्राऊंड ड्रेनेज करायचं आहे आणि आता आम्ही ड्रेनेजचं काम सुरू करतोय. पण ड्रेनेजचं काम कसं चाललंय? अख्ख्या शहराचं पाणी जाण्यासाठी भाऊ सहा इंचाची पाईपलाईन आहे आणि ती बोरिंगला टाकतात तशी प्लास्टिकची पाईप आहे. मग सहा इंचाच्या पाईपलाईनला काही आमच्या काँग्रेसच्या लोकांनी विरोध केला, त्यांनी आंदोलन वगैरे केलं, तर त्याला त्यांनी उत्तर दिलं की पिण्याचं पाणी दोन इंचाच्या पाईपमधनं येतं, तर ड्रेनेजचं पाणी सहा इंचाच्या पाईपमधनं का जाणार नाही? तुम्ही दिशाभूल करता. मला आठवत आहे कारण निवडणूक समोर आहे.
राज्याच्या सरकारनं सांगायचं की आम्ही नारपारच्या दहा टीएमसी पाणी उचलायला तुम्हाला मंजुरी दिली. आता ते पाणी जातं गुजरातचं. गुजरात आणि महाराष्ट्र राज्याचा पाणी वाटपाचा करार झालेला आहे आणि तो करार जोपर्यंत रद्द करता येत नाही तोपर्यंत एक थेंब सुद्धा पाणी तिथनं तुम्हाला घेता येणार नाही, हे यांनी खरं जनतेसमोर सांगितलं पाहिजे. साडेचारशे टीएमसी पाणी जिथं आहे तिथलं दहा टीएमसी पाणी तुम्ही उचलायला निघालात म्हणजे फक्त नारपार नाव वापरून तुम्हाला जनतेची दिशाभूल करायचं आहे. आज भगरे सर या ठिकाणी उपस्थित नाही आहेत. भगरे सरांनी मला पाठ सोशल मीडिया म्हणजे व्हॉट्सअपवरती पाठवलं की त्यांनी लोकसभेमध्ये प्रश्न विचारला नारपारच्या संबंधात आणि तो प्रश्न विचारल्याच्या नंतर सी आर पाटील साहेब जे मंत्री आहेत यांनी उत्तर दिलेलं आहे की नारपार ही फिजिबल स्कीम नाही आणि म्हणून केंद्र सरकार नारपार करणार नाही. आणि मग केंद्र सरकार नाही म्हणते, राज्य सरकारकडे इतके पैसे आहेत का? तुमच्याकडे लाडकी बहीण आणि जुनी पेन्शनची तुम्ही घोषणा करताय ना, हे दोन्ही दिल्यानंतर एक रुपया खर्च करायला शिल्लक राहणार नाही, तर तुम्ही नारपारसाठी पैसे आणणार कुठं? ही सातत्यानं आपली फसवणूक झालेली आहे. वीस वर्ष आमदार, दहा वर्ष सत्तेत, दहा वर्ष मंत्री आणि दहा वर्ष मंत्री असलेल्या माणसाला मालेगाव जिल्हा करून आणता येत नाही. आज एमआयडीसी उभ्या करून ठेवल्या, त्या एमआयडीसी मध्ये कुठल्याही पद्धतीची मूलभूत सुविधा नाही, कारखाने यायला तयार नाहीत. मी अनेक लोकांना सांगितलं की आमच्या इथे एमआयडीसी आम्ही तयार केलेली आहे शेती महामंडळाच्या जागेमध्ये, त्या ठिकाणी या कारखाने टाका. कारखानदार म्हणतात तुमच्या गावात कारखाना टाकायचा असेल तर मंत्र्याला भागीदारी द्यावी लागते, त्याशिवाय इथं कारखाना चालवता येत नाही आणि मंत्र्याला टक्केवारी आम्हाला द्यायची नाही म्हणून आम्ही इथे कारखाना टाकत नाही आणि म्हणून मालेगावच्या एमआयडीसी मध्ये कारखाने यायला तयार नाहीत. आज त्या डोळेंसारखा एक चांगला शेतकरी, माजी सैनिक आणि या देशातल्या बहु तालुक्यातल्या अनेक माजी सैनिकांना एकत्र करून त्यांनी त्या ठिकाणी शेती घेतली आणि तिथं जाऊन तुम्ही पाहाल तर अक्षरशः नंदनवन उभं केलं आहे. इतकं सुंदर काम त्यांच्या माध्यमातून हे सगळे माजी सैनिक करतात. त्यांना इतका त्रास दिला गेला, त्यांच्या प्रकल्पाला इतका विरोध केला गेला कारण मंत्र्याला त्या टक्केवारी आली. आज मालेगावची कृषी उत्पन्न बाजार समिती सक्षम असताना सुद्धा ते बाहेर माल पाठवतात. त्यांनी सांगितलं ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीने माझा माल घ्यायला नकार दिला होता, मी तुम्हाला माल देणार नाही. आणि जो सगळ्यात मोठा शेतकरी या तालुक्यातला आहे तो आमच्या मार्केटला माल देत नाही, कारण त्याचा माल घ्यायचा नाही असा आदेश आमच्या मंत्र्याचा होता. आणि मग अशा पद्धतीने सर्वसामान्य व्यापाऱ्यांना, सर्वसामान्य उद्योजकांना जे सरकार तर काही मदत देतच नाही पण स्वतःच्या ताकदीनं उभं करतात, त्याच्यातनं चार लोकांना रोजगार निर्माण करतात, त्यांना सुद्धा अशा पद्धतीनं दाबून टाकण्याचं काम हे गेले अनेक वर्ष मालेगाव तालुक्यामध्ये चाललेलं आहे. आणि हे सगळं तुम्हाला आणि आम्हाला मोडायचं आहे. आणि म्हणून आता ताई आपल्याकडे हक्काच्या खासदार आहेत आणि ताईंच्या नेतृत्वामध्ये इथून पुढचं आपल्याला सगळ्यांना संघर्ष करायचा आहे, लढाई करायची आहे. ताईंच्या खासदार निधीमधनं तुम्हाला खूप अपेक्षा असतील, पण खासदाराला सहा विधानसभा असतात, सहा विधानसभांमध्ये पाच कोटी रुपये असतात, त्यामुळे ताई तुम्हाला अपेक्षा आहे तेवढी मदत करू शकत नाहीत, पण केंद्र सरकार आपल्या हातात येणार आहे. मी तुम्हाला मागच्याच वेळेस सांगितलं की पुढच्या वर्षी सरकार येईल आणि ताई केंद्रात मंत्री होतील, त्यावेळेला निश्चितपणानं आपण त्याची भरपाई घेऊ आणि मालेगाव तालुक्याच्या विकासाच्यासाठी त्यांच्याकडनं प्रचंड असा निधी हा केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण आणू. राज्यातलं येणारं सरकार आपलंच आहे. आपल्याला वन एटी प्लसचा सर्वे आहे, आपल्याला दोनशे पार करायचं म्हणजे करायचं, ही खुणगाठ आपण बांधलेली आहे. आणि जोपर्यंत सन्माननीय उद्धव साहेबांना या महाराष्ट्राचं मी पुन्हा मुख्यमंत्री करणार नाही तोपर्यंत मी थांबणार नाही अशी मी प्रतिज्ञा केलेली आहे. आणि त्यामुळे उद्धव साहेबांना पुन्हा ज्या पद्धतीचा अपमान करून त्यांनी काढून नेलं त्याच पद्धतीचा सन्मानानं आपल्याला नेऊन महाराष्ट्राच्या तख्तावर बसवायचं आहे आणि तुमचा आमचा राहिलेला विकास हा खऱ्या अर्थानं साध्य करून घ्यायचा आहे. आणि म्हणून हे करण्याच्यासाठी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आता हे जाहीरपणानं बोलण्याचं, जाहीरपणानं लोकांच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे. लोक म्हणतात ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात आहे, सोसायटी तुमच्या ताब्यात आहे, मग विकास का होत नाही? आज नगरपालिकेत नगरसेवक आपले होते, आज नगरपालिका अस्तित्वात नाही आहे, त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी संघर्ष करायला निश्चितपणानं उत्तर द्यायला माणसं नाही आहेत. पण ग्रामपंचायती तुमच्या आहेत ना, सरपंच तुमचे आहेत ना, प्रत्येक गावात येऊन प्रत्येक गावात मांडा, तुम्ही सरपंच म्हणून गावाला सांगा की तुम्हाला काय गावाचा विकास करायचा होता, तुम्हाला गावामध्ये काय परिवर्तन करायचं होतं, यांनी कशा पद्धतीनं तुम्हाला त्रास दिला आणि तुमच्या गावाचा विकास तुम्ही का करू शकला नाहीत, हे जनतेला आपल्याला सांगायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून हे प्रत्येक गावामध्ये जाऊन तुम्हाला आणि आम्हाला हे लोकांपर्यंत मांडावं लागणार आहे. तुमच्या गावात सुद्धा आपल्या रस्त्यावर बसावं लागणार आहे, मालेगाव शहरात येऊन सुद्धा आपल्या रस्त्यावर बसावं लागणार आहे. आणि प्रचंड मोठा संघर्ष, प्रचंड मोठी आंदोलनं इथल्या पुढच्या काळामध्ये तुम्हाला आणि आम्हाला करायचे आहेत. आणि ती तुमच्या माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नाही, तर सर्वसामान्य जनतेचा विकास, सर्वसामान्य जनतेचा हक्क हा त्यांना मिळवून देण्याच्यासाठी करायचे आहेत. हे प्रामाणिकपणानं तुम्हाला सगळ्यांना सांगतोय. आगामी विधानसभा निवडणूक आली आणि म्हणून विधानसभेच्या दृष्टीने मी कामाला लागलो असं तर कोणाला वाटत असेल तर असं अजिबात नाही. मी कार्यरत होतो, निश्चितपणानं माझं काम याच पद्धतीने चालू होतं. पण मागच्या नऊ दहा महिने मी तुमच्यापासून थोडंसं दुरावलो, मला तुरुंगात ठेवलं गेलं आणि तुरुंगात असल्याच्यामुळे त्यांना असं वाटलं होतं कदाचित मी घाबरेल, पण आता तुरुंगाचीच मला इतकी सवय झाली की तुरुंग मला एखाद वेळी घाबरेल, पण मी तुरुंगाला घाबरायचो नाही. आणि आदरणीय पवार साहेबांचं मी ऐकलं की ते काय अमित शहाबद्दल कुठे म्हटलं होतं की म्हणा अमित शहाबद्दल बोलणं म्हणजे तुम्ही सूर्याबद्दल बोलल्यासारखं आहे. पवार साहेब म्हणाले तुमचा सूर्य मी एक दिवशी महाराष्ट्राच्या तुरुंगात पाहिला होता. त्यामुळे महाराष्ट्राच्या तुरुंगात त्यांचा सूर्य जसं पवार साहेबांनी पाहिला होता, आज ते केंद्राचे गृहमंत्री आहेत, या देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा तुरुंग पाहिलेला आहे, अनेक पंतप्रधानांनी तुरुंग पाहिलेला आहे. त्यामुळे तुरुंग पाहणं काही वाईट गोष्ट नाही. श्रीकृष्ण जो आपला आराध्य दैवत आहे त्याचा जन्मच कृष्ण जेलमध्ये झालेला आहे. आजपर्यंत मी सर्वसामान्य जनतेची सेवा ही माझ्या आईवडिलांनी मला दिलेल्या संस्कारांमुळे करत होतो. नऊ महिने माझ्या आईने मला तिच्या उदरात ठेवलं म्हणून तुमची सेवा केली. आता इथून पुढे नऊ महिने मला भारत मातेने तिच्या उदरात ठेवलं होतं, इथून पुढे फक्त भारत मातेची सेवा करण्यासाठी माझा जन्म राहील, ही भूमिका प्रामाणिकपणे तुमच्या सगळ्यांच्यापर्यंत मी घेऊन आलेलो आहे. आपण सगळेजण मोठ्या संख्येने इथं आलात, एका निरोपावर आलात आणि सरपंच असताना, उपसरपंच असताना आलात. भाऊ, इथं आमच्याकडे मालेगाव आणि नांदगाव विधानसभा मतदारसंघांमध्ये लोक सरपंच आहेत, आपल्या विचाराचे आहेत, गावात काम आपलंच करतात, प्रचार आपलाच करतात, पण उघडपणाने येऊन आपल्याला भेटायची सुद्धा त्यांची हिंमत होत नाही. आज एवढ्या मोठ्या पद्धतीने हे सगळे जण इथे येऊन बसले, ही जी हिंमत त्यांनी दाखवली आहे त्या हिंमतीबद्दल खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीच्या वतीनं मी तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे, तुमचे ऋण व्यक्त करतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.